राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. तीर्थस्वरूप परमपूज्य श्री रामराय गोविंद केळकर तथा श्री दासराम महाराज यांच्या वचनांवर आधारित श्री दादांचेच अंतरंग सत्शिष्य न ना गोखले यांनी लिहिलेल्या नित्य नवा दिस जागृतीचा या ग्रंथातील आज ऐकूया बारा फेब्रुवारी या दिवशीचं चिंतन. परमार्थात सुद्धा पुढे जाणारा माणूस सद्गुरू आहेत आणि त्यांचा अदमास घेत मागोमाग जाणारा माणूस म्हणजे साधक. अदमास घेत घेतच जाण्याचा प्रकार साधनात सुद्धा आहे. एका पाऊलाची वाट काय करावा बोभाट, तुका म्हणे केली सोपी पायवाट, उतरावया भवसागर रे. मार्ग दाखवून दिलेला आहे, त्याच्यावरून चालण्याचे श्रम साधकालाच करावयास हवेत. उचलून नेऊन कोणी ठेवणार नाही. हे प्रथम साधकानं लक्षात ठेवायला पाहिजे. मार्गदर्शनासाठी सद्गुरू सदैव तयार असतात, बरोबर असतात. पुढच्या खाच खळग्यांची आगाऊ कल्पना देतात. कमीत कमी अडथळे कसे येतील याची काळजी घेतात. परंतु त्यांच्या सांगण्याप्रमाणे चालणं, त्यांच्या सूचनेनुसार मार्गक्रमण करणं हे साधकानं काळजीपूर्वक आणि शांतपणे घाई गडबड न करता करावं लागतं. तुका म्हणे नाही चालत तातडी, प्राप्त काळ घडी आल्याविण. योग्य ती वेळ आल्याशिवाय काम होत नाही. जसं व्यवहारात होत नाही तसंच परमार्थातही नाही. दोन्ही एकाच जीवानं आक्रमणाचे मार्ग असल्यानं दोन्हीकडे समान स्थळे आहेतच. परमार्थात व्यवहार करणारे जसे आहेत म्हणजे सर्वसामान्य, तसेच व्यवहारसुद्धा पूर्ण परमार्थासारखा करणारेही आहेत. मुख्य मुद्दा असा की जाणत्या माणसाची संगत धरायला हवी. या जाणतेपणाच्या संदर्भात समर्थांनी एक पूर्ण समास लिहिलेला आहे. परमार्थात जाणतं कोण? अर्थातच आपले सद्गुरू, जे देवच आहेत, भगवत स्वरूपच आहेत. त्यांच्या आदेशानुसार चालायचं आहे. ते थांब म्हणतील तिथं थांबायचंय. पुढचा रस्ता आपल्याला सरळ दिसत असला तरी तो तसा असतोच असं नाही. आपली दृष्टी तितकी सूक्ष्म असू शकत नाही. गुरुदेवांना ते ठाऊक असतं. कुठला माणूस किती चालू शकेल, किती काळानंतर त्याला विश्रांतीची, थोडं थांबण्याची जरुरी आहे, हे त्यांना बरोबर कळतं. साधकाची शारीरिक मानसिक तयारी त्यांना अवगत असल्यानं ते बरोबर सांगतात.
त्यांच्या सांगण्याचा अदमास घेत घेतच साधकानं जाणं जरूर आहे. अन्यथा सुखकर आध्यात्मिक प्रवाससुद्धा खडतर होऊ शकतो. सगळ्याच संत पुरुषांनी नामसाधनेचा राजमार्ग आमच्यासारख्यांना दाखवून दिलेला आहे. सद्गुरूंच्या आशीर्वादानं आणि कृपेनं त्याच्यावरून मार्गक्रमणा त्यांच्याच आदेशानुसार योग्य काळाचे विसावे घेऊन चालू ठेवणं हीच आपली साधना. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.